मोहोळमधील धरणाच्या पाणी योजनेसाठी नेण्यात येणाऱ्या धोकादायक वीज वाहिनी विरोधात ढोराळे ग्रामस्थ आक्रमक. मोहोळ तालुक्यातील एका धरणातून पाणी उपसा करण्यासाठी बार्शी तालुक्यातील वैरागच्या 220 केव्ही उपकेंद्रातून 33 केव्हीची उच्चदाब वीज वाहिनी टाकण्याचे काम सुरू आहे. हे काम सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकले आहे. विशेष म्हणजे ही वीज वाहिनी चक्क रस्त्याच्या बाजूची साईड पट्टी खोदून त्यामध्ये विजेचे खांब उभे करून नेली जात आहे. त्यामुळे वैराग तडवळे मार्गावरील वाहतूक आणि स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मिळालेल्या उपलब्ध माहितीनुसार ही वीज वाहिनी टाकताना सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक शेतकरी यांना कोणतीही पूर्वसूचना दिली गेली नाही. त्यामुळे हे काम अत्यंत वेगाने आणि गोपनीय पद्धतीने सुरू असल्याची चर्चा आहे. यापूर्वीच वैराग तडवळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला 33 केव्हीच्या वीज वाहिनी आहेत. त्यात ही नवीन वाहिनी रस्त्याच्या अत्यंत जवळून नेल्याने हा रस्ता आता अधिकच धोकादायक बनला आहे. भविष्यातील संभाव्य धोके आणि अपघाताची शक्यता लक्षात घेऊन ढोराळे ग्रामस्थांनी या कामाला तात्काळ विरोध करत ते बंद पाडले आहे. ढोराळे ग्रामस्थांची मागणी आहे की ही नव्याने टाकण्यात आलेली वीज वाहिनी तातडीने उकरून दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावी. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनानुसार जर त्यांच्या या मागणीचा विचार केला नाही तर माढा रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य राहुल खरात, ढोराळे. हा वैराग ते तडवळे जाणारा रस्ता आहे. या रस्त्याचं भविष्यात हा ग्रामीण मार्ग आहे, भविष्यात हा जिल्हा मार्ग होतोय. त्याचं शासन स्तरावर संपूर्ण प्रक्रिया चालू असताना देखील या रोडवरून माढा तालुक्यातील धानोरे असेल, थोरलं मानेगाव असेल, बार्शी तालुक्यातील तडवळे, ढोराळे, दहिटणे, जाधव वस्ती या ठिकाणची जी लोक आहेत, शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत, ते या रोडनी रोज ये जा करतात. परंतु महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्डाचं 33 केव्हीची लाईन अगदी ह्या रोडच्या साईड पट्टीवरूनच पोल त्या जो कोणी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी रोवलेले आहेत. यामुळे या रोडवर मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी वळण आहे त्या वळणावर देखील यांनी पोल उभा केलेले आहेत. त्यामुळं मोठा अपघात होऊन जीवित हानी होण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायत ढोराळेच्या वतीनं आम्ही MSEBच्या ऑफिसला काल ग्रामपंचायतचं पत्र दिलेलं आहे. परंतु यावरतीही न सुधारणा करून यांनी हे पोल जर नाही काढून घेतले आणि हे काम जर नाही थांबवलं तर आम्ही माढा चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन ढोराळे, तडवळे, दहिटणे, धानोरे, मनगुली, थोरलं मानेगाव येथील जे सर्व लोक आहेत यांना घेऊन प्रचंड असा मोठा आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. आमची आपणास विनंती आहे या माध्यमातून की आपण हे जे अनधिकृतरित्या काम चालू केलेलं आहे ते काम थांबावं आणि आमच्या जीविताशी खेळ करू नये.